नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय असलेली मालिका म्हणजेच थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कारण 15 सप्टेंबरपासून नवीन मालिका म्हणजेच नशीबवान ही मालिका लवकरच स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. त्याच कारणास्तव थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. जसेच की थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेची पुढील स्टोरी नसल्यामुळे ही मालिका शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे ही मालिका लवकरच निरोप घेणार आहे. तसेच नशीबवान ही मालिका देखील खूपच छान असणार आहे. जसं की थोडं तुझं थोडं माझं या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं, तसंच नशीबवान देखील ही प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणार. नशीबवान या मालिकेचा प्रोमो नुकताच रिलीज झाला आहे. नशीबवान मालिकेचा प्रोमो पाहताच प्रेक्षकांना या मनामध्ये खूपच खळबळ उडाली आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला थोडं तुझं थोडं माझं ही मालिका बंद होणार त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.